कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मोठे फेरबदल केल्यानंतर राज ठाकरेंनी चौफेर फटकेबाजी केली. यावेळी त्यांनी आमदारांवरही निशाणा साधलाय. विधानसभेमध्ये सगळे खोक्या भाईच भरलेले आहेत असं म्हणत राज ठाकरेंनी टीका केली. मात्र राज ठाकरेंच्या निशाण्यावर नेमकं कोण याची चर्चा सध्या सुरू आहे.
तर मला कळलं नाही, एक खोक्याबाई काय घेऊन बसले, अख्खी विधानसभा भरली आहे. सगळे खोकेभाई भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.
मोठे फेरबदल केल्यानंतर राज ठाकरेंनी चौफेर फटकेबाजी केली. यावेळी त्यांनी आमदारांवरही निशाणा साधलाय. विधानसभेमध्ये सगळे खोक्या भाईच भरलेले आहेत असं म्हणत राज ठाकरेंनी टीका केली. मात्र राज ठाकरेंच्या निशाण्यावर नेमकं कोण याची चर्चा सध्या सुरू आहे.
तर मला कळलं नाही, एक खोक्याबाई काय घेऊन बसले, अख्खी विधानसभा भरली आहे. सगळे खोकेभाई भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.